Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला royal chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही शिमला मिरचीची भाजी अगदी निराळ्या पद्धतीने बनवलेली आहे. खूप छान खमंग टेस्टी लागते, बनवून बघा. सगळेजण अगदी आवडीने खातील. मुलांना डब्यात द्यायला सुद्धा मस्त आहे, त्यांचा डब्बा मिनिटात संपेल. चला तर मग बघूया आपण ही भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण शिमला मिरचीची खूप अगदी छान भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी ह्या शिमला मिर्च घेतल्या आहेत आणि ह्या चांगल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण स्क्वेअर टाईप अशा चिरून घेऊया. आपण शिमला मिर्च बघा ही अशी चिरून घेतलेली आहे स्क्वेअर टाईप. पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. अर्धा टीस्पून मोहरी घालूया, अर्धा टीस्पून जिरे घालूया, थोडंसं हिंग, चार पाच लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या थोड्याशा आता परतून घेऊया. त्यानंतर एक मध्यम असा कांदा चिरून घेतलेला आहे, तो थोडासा परतून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या आपण परतूया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. मीठ अगोदरच घातलं तर कांदा लवकर शिजतो आणि छान चविष्ट लागते अगदी भाजी. कांदा परतून झालेला आहे, थोडीशी आपण हळद घालूया, मिक्स करूया. शिमला मिर्च घातलेली आहे, मिक्स करूया. मिक्स केलं आहे, झाकण ठेवूया. मंद विस्तवावरती पाच मिनिटं शिजवून घेऊया. भाजी छान आपली आता वाफवून झालेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून आपण धने जिरे पावडर घालूया. त्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे एक टेबलस्पून, तो घालूया. एक टेबलस्पून सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचा पांढरे तीळ घालूया, मिक्स करूया. जरा एक मिनिट आपण भाजी परतून घेऊया, म्हणजे तीळ पण आपले गरम होतील आणि सुकं खोबरं पण गरम होईल आपलं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं लिंबू पिळूया, त्याच्याने छान अगदी टेस्ट येईल. आणि थोडी साखर घालूया.
थोडीशी चवीप्रमाणे साखर घातली आहे, मिक्स करूया आणि एकच मिनटं फक्त भाजी आता आपण ही गरम करूया आणि मग विसव बंद करूया.
आपली शिमला मिरचीची भाजी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. मुलांना डब्यात द्या किंवा त्यांना जेवणाबरोबर पण दिली तरी मिनिटात संपून जाईल. एकच्या ऐवजी दोन चपात्या खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला royal chef sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.